तिसऱ्या क्रमांकावरती आला, तो देखील माघारी परतला आणि महत्वपूर्ण मोठी जबाबदारी ज्याच्यावरती होती तो रवी देखील आता माघारी परतलेला आहे. काय वाटतं आता पुढील धुरा कोणाच्या खांद्यावरती महत्वपूर्ण कोण घेईल, ही जबाबदारी कोण स्वीकारेल आता या घोणसवणेवाडी या संघाकडे?
नक्कीच होडखाड वरचीवाडी संघाचं अतिशय उत्तम अशा रीतीने क्षेत्ररक्षणाचं जे आखणी आहे ते होडखाड संघाकडून आपल्याला पाहायला मिळते. अतिशय आतापर्यंत घोणसवणे संघाचे सलामीचे 3 फलंदाज या ठिकाणी बाद झालेले आहेत आणि धावसंख्या आहे ती 4.
4 धावा धाव फलकावरती आपण पाहतोय. दुसरं षटक घेऊन आले सागर बुरुटे. मोठा फटका प्रहार करायचा प्रयत्न लॉंग ऑफला पाहायला मिळतोय. क्षेत्ररक्षक देखील आहे. एक धाव नव्हे, बघता बघता दुसरी धाव देखील यशस्वीरित्या पूर्ण केली. हीच बिटवीन the running फार महत्वाची होती पहिल्या षटकामध्ये. पहिलं षटक जितकंच हाणामारी कुटाकुटीचं असतं ना मित्रांनो, तितकंच घातक देखील असतं. कारण पॉवर प्लेचं षटक थोडीशी आपल्याला हाव निर्माण होते, लोभ निर्माण होतो. मोठी फटके खेळण्याच्या नादामध्ये झेलबाद होऊन आपण माघारी परतत असतो, धावबाद होत असतो. तीच परिस्थिती आज या घोणसवणेवाडीमध्ये पाहायला मिळते. मोठा प्रहार आकाशाकडे, क्षेत्ररक्षक तैनात, कोणतीही चूक नाही, कोणतीही मिस्टेक नाहीये. पुन्हा एकदा गडीचं पतन, शुभम माघारी परतेल. पुन्हा एकदा नाराजी, सन्नाटा पाहायला मिळते घोणसवणेवाडी या संघाच्या दर्शकांमध्ये आणि टाळ्यांचा कडकडाट होतोय होडखाड वरचेवाडी संघाच्या दर्शकांमध्ये.
अतिशय संघ क्षेत्ररक्षण करत आहे. आपल्या पहिल्याच ओव्हरमध्ये 3 विकेट आणि दुसऱ्या ओव्हरमध्ये हा पहिला विकेट असे एकूण 4 गडी घोणसवणे संघाचे बाद झालेले आहेत. धावसंख्या झाली ती 6. अतिशय सुंदर अशा रीतीने क्षेत्ररक्षण करतायत ते होडखाड संघाचे खेळाडू. बघूया आता पुन्हा एकदा घोणसवणे संघाची जबाबदारी घेण्यासाठी कोण मैदानावरती उतरतोय. संदीप. बघूया संदीप आपल्या बॅटमधून षटकारांची चौकारांची आतिषबाजी करेल का आणि आपल्या संघाला एक उंच असं रनांचं शिखर पार करून देईल का?
धन्यवाद. आपण पाहतोय सरांनी, निलेश सरांनी एक इशारा केलाय की थोडंसं स्पीड घ्या फलंदाजाने आणि एक ॲक्शन करून दाखवली. एक आपण पाहिलं खेळपट्टीवरती की थोडं स्पीड घ्या आणि तेच फलंदाज वेगाने जाताना पाहायला मिळतंय. मित्रांनो, तुमचा जर खेळामधला जर वजीर जरी आउट झाला असला, बाद झाला असला ना, तरी स्वतःला थोडंसं भक्कम बनवा अडचणीच्या काळामध्ये, कारण एक प्याद देखील तुमचा खेळ सावरू शकतो, जिंकू शकतो. विश्वास ठेवा स्वतः. बॅटची कडा घेऊन गलीमध्ये निघून जातो क्षेत्ररक्षकाच्या डोक्यावरून, पण थांबवलंय, प्रॉपर पाहायला मिळतंय, प्रोटेक्शन दिलं जातंय आणि 2-3 धावा वाचवल्या जात आहेत. 4 धावा होऊ शकल्या असत्या, एक धाव नक्की पूर्ण केली आणि एका धावेने धावसंख्या पुढे सरकली, धावसंख्या वधारते, धावसंख्या होते एकूण 7. आणि मित्रांनो अशी 7 या पूर्ण स्पर्धेमध्ये लाभू द्या तुमच्या सर्वांची, कारण महत्त्वपूर्ण मानाची आणि सन्मानाची स्पर्धा अर्थातच श्रीराम चषक 2025. पुन्हा एकदा हो लॉंग ऑफला जाताना पाहायला मिळतंय, पुन्हा झेल, ताकद नाहीये, बॅटच्या रडारमध्ये आला नाहीये आणि पुन्हा गडीचं पतन, बॅक टू बॅक विकेटचं पतन. गणेश गोरिवले यांनी सुंदर षटक हाताळलं, एकदम भेदक आणि टिच्चून मारा केला. तदनंतर सागर आला दुसरं षटक घेऊन, वैयक्तिक पहिलं सांघिक दुसरं षटक घेऊन आला. त्याने देखील तीच परंपरा, त्याच पावलावरती गोलंदाजी करत असताना मारक भेदक मारा केला आणि फलंदाजांना जखडून ठेवलं. कोणताही आतापर्यंत आपण पाहिला सलामी लढतीमध्ये 2 षटक हाताळलं, प्रगतीपथावरती दुसरं आणि कोणताही मोठा अजूनही फटका आपल्याला पाहायला मिळाला नाही, पण मोठे गडी विकेटचं पतन होताना पाहायला मिळत आहेत. आता मैदानामध्ये दाखल होतोय तो 7व्या क्रमांकाचा गडी आपल्याला पाहायला मिळतोय, अक्षय आपल्याला पाहायला मिळतोय.
नक्कीच जर्सी नंबर 7 अक्षय. बघूया आपल्या संघासाठी काय करतो अक्षय. जर घोणसवणे संघाला अतिशय उंच असं धावांचं शिखर गाठायचं असेल तर नक्कीच षटकार आणि चौकारांची आतिषबाजी ही घोणसवणे संघाला करावी लागेल, कारण अजूनही या सामन्यातील एक षटक बाकी आहे. दुसऱ्या षटकातील शेवटचा चेंडू बघूया काय करतात आपल्या फलंदाजीतून आपल्या संघाला षटकार किंवा चौकारांची. अतिशय सुंदर असा टोलवलेला चेंडू मैदानाला गुदगुल्या करून जात आहे आणि धावा काढल्यात त्या 2.
दोनच्या मदतीने दुसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर धावफलकावरती धावा होत आहेत 1-0 लॉस ऑफ 6 विकेट माघारी परत, 5 विकेट माघारी परतले, 5. आपण पाहतोय अर्धी टीम माघारी परतले आणि शून्यातून आता तुम्हाला सर्व विश्व निर्माण करायचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची निर्मिती देखील त्याच शून्यातून केले, कारण काहीही नसताना फक्त जिजाऊंच्या शिक्षणाने प्रशिक्षणाने छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःमध्ये स्किल कौशल्य निर्माण केलं आणि स्वराज्याचं एक स्वप्न पाहिलं.
ज्यांच्यामुळे स्वराज्याचा तेजस्वी सूर्य आपण पाहिला, त्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ यांना देखील मानाचा मुजरा आणि जिजाऊंच्या लेखी देखील या स्पर्धेला आज आपल्याला उपस्थित पाहायला मिळतात. त्यांचे देखील या मी मनपूर्वक आभार आणि स्वागत व्यक्त करतो. आणि जाऊया आपण तिसऱ्या षटकाकडे. तिसरं षटक घेऊन येतोय रोहन. चेंडू वेग आखूड टप्प्याचा चेंडू होता, क्रॉस the line खेळायचा प्रयत्न. पॉवर प्लेच्या सर्कलमध्ये चेंडू थांबवला जातोय आणि एक धाव मात्र नक्की मिळेल. एका धावेने धावसंख्या पुढे सरकेल. तुम्हा सगळ्यांना एक पुन्हा एकदा धावफलकावरती घेऊन जातो. धावफलक सांगतात माझ्या जोडीला आहे जोडले गेलेले 11 11 दुहेरी अंकामध्ये धावसंख्या पोहोचते. जरी मित्रा जरी आदेश जरी 18 की चेंडूमध्ये जरी 20 धावा आल्या तरी थोडे एक आशेचं किरण बनू शकेल. गलीमध्ये निघून गेला चेंडू, क्षेत्ररक्षक मिस आणि पाहिला जातोय गुदगुळ्या करत सरळ जातोय सीमारेषे पार. स्पर्धेतील येतोय पहिला वायला चौकार, येतोय यह छत्रपतींचा छावा, मिळाल्या 4 धावा. किरण निर्माण होऊ शकतो घोणसवणेवाडीसाठी.
हो, नक्कीच घोणसवणे संघासाठी, कारण आतापर्यंत आपण तिसरं षटक चालू आहे आणि जवळपास घोणसवणे संघाचे 7 विकेट या ठिकाणी गेलेले आहेत. त्याच्या अंदाजावरून नक्कीच आपल्याला अंदाज येईल की ही बॉलिंगसाठी अतिशय उत्तम अशी पिच आहे. बघूया घोणसवणे संघ देखील तितक्याच रीतीने जर क्षेत्ररक्षण आणि आपली बॉलिंग केली तर नक्कीच घोणसवणे संघ देखील या सामन्यामध्ये आपला विजयाकडे वाटचाल करू शकतो.
नक्कीच. आणि एक आपण ज्यावेळेस मोठी स्पर्धा खेळतो त्यावेळेस मग 11मध्ये नंबर लागत नाही एखाद्या खेळाडूचा, त्यावेळेस एक खेळाडू नाराज होत असतात. थोडंफार थांबूया आपण, नंतर चर्चा करू. पुढे येऊन खेळायचा प्रयत्न सरसावला पण निर्धाव चेंडूची सांगता. 11मध्ये नंबर लागल्यानंतर नाही लागला की नाराज होतात लोक, पण खऱ्या अर्थाने आत्ता ज्यांचा 11मध्ये नंबर लागलेला नाही त्यांना खेळायची संधी मिळते अशा मोठ्या स्पर्धेमध्ये, कारण विकेटचं पतन 5 विकेट माघारी परतले. 7व्या क्रमांकाचा गडी आता आपल्याला मैदानामध्ये खेळताना पाहायला मिळते. ही संधी आहे तुम्हाला काहीतरी निर्माण करण्यासाठी, नवनिर्माण करण्याची संधी प्राप्त झाली. अक्षयला बॅटचा उंचावलाय, जाईल का? सुंदर झेल पकडला होता, क्षेत्ररक्षण पाहायला मिळते. सुंदर टाळ्या वाजवा या क्षेत्ररक्षकासाठी, सुंदर क्षेत्ररक्षक पाहायला मिळते. इंटरनॅशनल मध्ये झेप घेऊन असं आपलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतात. मित्रांनो, आयुष्यामध्ये झेप अशी घ्या की नावं ठेवणाऱ्यांची झोप उडाली पाहिजे आणि ही झेप अशीच घेतलेली आहे की सुंदर असं क्षेत्ररक्षण देखील आपल्याला पाहायला मिळतंय. होडखाड वरचीवाडी या संघाच्या क्षेत्ररक्षकाकडून पाहायला मिळतंय.
आणि तितकीच दाद देखील द्यावी लागेल. महत्व प्रत्येकाचं महत्व असतं क्रिकेट म्हटल्यानंतर की मग फलंदाजाला तितकंच महत्व असतं, गोलंदाजाला तितकंच महत्व असतं आणि तितकंच महत्त्वपूर्ण स्थान देखील क्षेत्ररक्षकाचं असताना ते निभावताना हा खेळाडू आपल्याला पाहायला मिळतोय. आपण पाहतोय धावफलकावरती 19 19 धावा धावफलकावरती जोडल्या गेलेल्या आहेत. 5 गडी माघारी परत आखोटप्याचा चेंडू होता. हो हो, थोडंसं गतीमध्ये परिवर्तन केला. शेवटचा चेंडू असू शकतं कारण ही अशी रणनीती शेवटच्या चेंडूवरती आखली जाते आणि विकेटचं देखील पतन. आणि 3 षटकाच्या समाप्तीनंतर धावफलकावरती धावा जोडल्या जात आहेत, त्या एकूण 19 धावा जोडल्या जात आहेत आणि 18 चेंडूमध्ये 20 धावांची आवश्यकता असेल होडखाड वरचीवाडी संघाला.
नक्कीच मनीषजी लोंढे सर आपल्या अंदाजानुसार होडखाड वरचीवाडी संघाला 20 धावांचं आव्हान जे आहे ते घोणसवणे संघाने दिलेलं आहे. बघूया कशा प्रकारे होडखाड वरचीवाडी संघ आपल्या फलंदाजीमधून हे आव्हान किती ओव्हरीमध्ये समाप्त करतात ते. आणि नक्कीच आपण मगाशी म्हटल्याप्रमाणे की ज्या खेळाडूंची 11मध्ये निवड होत नाही, परंतु असेही काही खेळाडू असतात की ज्या खेळाडूंची 11मध्ये जरी निवड झाली नाही, कृपा जर एखादा खेळाडूला दुखापत झाली आणि ज्या 11 खेळाडूंची निवड झाली त्यातील जे राखीव खेळाडू असतात त्यातील जर एखादा खेळाडू समजा दुखापत झाल्यावरती टीममध्ये प्रवेश केल्यानंतर असे काही खेळाडू असतात की ते नक्कीच आपल्या संघामध्ये चमकतात आणि त्यांचं जे संघामध्ये प्रवेश करणं हे त्यांच्या संघासाठी अतिशय मोलाचं असतं.
चला वेगवान घ्या प्लीज, सहकार्य करा. घोणसवणे सवनास घोणसवणेवाडी प्लीज सहकार्य करा. चला मैदानाचा ताबा घ्या प्लीज, कारण आपल्याकडे वेळ फार कमी आहे. एकदिवसीय क्रीडा महोत्सव आहे, उत्सव आहे. हा पन्हाळे गावाचा गेल्या वर्षी सुरुवात झालेला उत्सव दरवर्षीप्रमाणे याही वर्षी याच मैदानामध्ये आपल्याला पाहायला मिळते. विशेषतः म्हणजे अनेक ठिकाणी श्रीराम क्रिकेट संघ सहभागी होतो, तिथे तिथे आपल्या नावावरती अनेक स्पर्धा देखील केलेल्या. त्या संघाने एक मोठं नाव आहे खेड तालुक्यामधील श्रीराम चषक स्पर्धेमधील आणि आयोजक श्रीराम क्रिकेट संघ एक मोठं नाव आहे टेनिस क्रिकेट पटलावरचं. सातत्याने अक्षय आणि अभि याची कामगिरी ही याच्या जोरावरती आणि महेश चिनकटे असतील किंवा महेश गोलंदाजीवरती भेदक मारा नेहमी करताना आपल्याला पाहायला मिळालेला आहे. त्याचीच प्रचिती आज देखील आपल्याला पाहायला मिळते, प्रत्यक्ष देखील आज पाहणार आहोत. तर यानंतरचा होणारा सामना आपण पाहतोय, त्याचं देखील नाणेफेक करणार आहोत. यानंतरचा होणारा सामना पुढील होणारा सामना आहे होडखाड बौद्धवाडी आणि प्रतिस्पर्धी संघ आहे शेरवली पाटीलवाडी. चला दोन्ही संघाचे संघनायक आणि नाणेफेक कक्षामध्ये दाखल व्हा. होडखाड बौद्धवाडी आणि शेरवली पाटीलवाडी. माझा आवाज जर आपल्यापर्यंत पोहोचत असेल तर प्लीज सहकार्य करा. चला वेगवान्या, पंच सांगतात थोडंसं स्पीड घ्या. होडखाड वरचीवाडी फलंदाज पाठवा. चला हरेश, निलेश.
नक्कीच आता आपण पाहणार आहोत की घोणसवणे संघाने कशा प्रकारे होडखाड संघाला रोखून ठेवण्यासाठी आपली जी आखणी आहे ती केलेली आपल्याला पाहायला मिळेल. कारण छत्रपती शिवाजी महाराज कुठलाही स्पर्धा असो, कुठलीही मोहीम असो, नक्कीच त्या मोहिमेचं नियोजन हे आपल्याला आधी करावंच लागतं. बघूया कशा प्रकारे नियोजन केलंय ते घोणसवणे संघाने आणि कशा प्रकारे रोखून ठेवतात ते घोणसवणे संघ आणि त्याच तितक्याच रीतीने होडखाड संघाचे फलंदाज बघूया कशा प्रकारे आपल्या फलंदाजीवरती आपल्या संघाला 20 धावांचं आव्हान पार पाडतील होडखाड संघाचे सलामीचे फलंदाज.
पाहूया आपण 18 चेंडू मध्ये 20 धावांची गरज आहे मित्रांनो. बेल चला लवकर या.
कृपया दुसऱ्या सामन्याचा नाणेफेकीसाठी सन्माननीय श्री पांडुरंगजी कानिम साहेब यांना मी विनंती करतो की आपण मंचाकडे यायचंय.
चला आपण जाऊया मित्रांनो. 18 चेंडूमध्ये 20 धावांची गरज आहे. बिल गेट्स नेहमी म्हणतात आयुष्यामध्ये तुम्हाला जर काही मिळवायचं असेल ना तर तुम्हाला पहिलं ध्येय निश्चित करावं लागेल. ध्येय तुमचं निश्चित आहे, तुम्हाला ही ट्रॉफी मिळवायची आहे. कारण 18 चेंडूंमध्ये 20 धावांची गरज आहे. होडखाड वरचीवाडी संघाला काय रणनीती असू शकेल, म्हणून मी नेहमीच सांगत देखील असतो की छत्रपती शिवाजी महाराजांनी 350 पेक्षा गडकिल्ले जिंकले ते केवळ न केवळ फक्त मॅनेजमेंट, नियोजन, रणनीती, गनिमी कावा यांच्या जोरावरती जिंकलं. आणि क्रिकेट हे देखील एक युद्ध आहे आणि या युद्धामध्ये नियोजन, मॅनेजमेंट, रणनीती आणि गनिमी कावा फार गरजेचं आहे. त्यामुळे फार गरजेचं असल्यामुळे ही रणनीती आता कोणाकडून पाहायला मिळेल आपल्याला. चेंडू फेकलाय, बाहेर जाणारा चेंडू होता. पहिला चेंडू खराब सांगतात पंच, थोडंसं नृत्य करून सांगतात, थोडंसं मनोरंजन देखील पाहायला मिळेल नीरज सरांच्या माध्यमातून. कारण उसरगर आणि निलेश सरांचा आता एक चांगला प्रेम संबंध जमलेला आहे, एक वेगळं संबंध आहे, नातेसंबंध आहे. कारण जिथे जिथे ग्रामीण टेनिस क्रिकेट स्पर्धा होते त्या त्यावेळेस निलेश सरांचा आपण इथे भूमिका आपण पाहत असतो. गोलंदाजी मार्कवरती आहे, चेंडू फेकेल, गुड लेनवरचा चेंडू उठवला, पॉवर प्लेचं षटक आहे. लॉंगॉनला जायला पाहतोय आपण क्षेत्ररक्षक तैनात, पण एक धाव संयमाने घेतली. एका धावेने धाव फलक देखील खुला केला. एक अतिरिक्त धावेने धाव फलक खुला झाला. त्यानंतर आपण दुसऱ्या चेंडूवरती एकेरी धाव पाहिली आणि धाव संख्या जोडली जाते 2 धावा.
दोन चेंडू फेकले गेले, पहिला स्क्वेअर मारा, तदनंतरचा एकेरी धाव आणि एकच चेंडू आपण पाहतोय झालेला या षटकामधील. पुन्हा मार्गस्थ होतोय शुभम. शुभमला शुभकाम करावं लागेल आपल्या संघासाठी. ओहो, आखोटब्याचा चेंडू होता तो देखील बाहेर जाणारा. पंच वैयक्तिक सांगतायत, दोन्ही हात भूमी समांतर होत आहेत, धावा येत आहेत अवांतर, अवांतर धावेने धावसंख्येमध्ये भर पडते. धावसंख्या होते 3 धावा. बिनबाद 3. अजूनही सलामी लढत आपल्याला मैदानामध्ये दाखल होताना पाहायला मिळते. गणेश आणि राहुल यांची दरम्यान आपल्याला पाहायला मिळते जोडी. ही जोडबोळी आपल्याला विजयाकडे मार्गस्थ करेल का?
नक्कीच. आणि जर घोणसवणे संघाला विजय व्हायचा असेल तर ही सलामीची जोडी आणि अतिशय उत्तम असा झेल या ठिकाणी घोणसवणे संघाच्या खेळाडूंनी घेतलेला आहे. आणि पहिला झटका लागतोय तो होडखाड वरचीवाडी संघाला. आणि जर घोणसवणे संघाला आपल्या विजयाकडे वाटचाल करायची असेल तर नक्कीच असे विकेट आपल्याला घ्यावे लागतील, कारण जर होडखाड संघाचे खेळाडू या ठिकाणी लवकरात लवकर बाद केले तर नक्कीच घोणसवणे संघ देखील विजयीकडे वाटचाल करू शकतो. आणि आता होणाऱ्या पुढील सामना होडखाड बौद्धवाडी विरुद्ध शेरवली पाटीलवाडी या दोन्ही संघाचे कर्णधार आणि श्री पांडुरंगजी कानेम साहेब यांना मी विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते या सामन्याचा दुसऱ्या सामन्याचा नाणेफेक करून घ्यायचा आहे.
सुंदर असं सिलेक्शन केलंय, शॉर्ट सिलेक्शन जसप्रीत बुमराच्या कक्षाकडे जाताना पाहायला मिळतं. जाता सरळ सीमा रेषे पार, मिला मौका आया चौका. आपण पाहतोय स्क्रीनवरती लॉंग ऑफला जाताना पाहायला मिळते जसप्रीत बुमराह या कक्षाकडे जाताना पाहायला मिळते. दोन दोन क्षेत्ररक्षक देखील आपण पाहतोय मागोमाग जाताना, पण काही यश मिळेल नाही आणि चौकात रूपांतर झालं. 4च्या मध्ये धावसंख्या पोहोचते 7. आणि मित्रांनो तुमची असेच लाभू दे महत्वपूर्ण साथ. पुन्हा एकदा शुभम गोलंदाजी मारतोय. यॉर्कर चेंडू मारायचा प्रयत्न होता, उकडलाय, गुदगुळ करत जात आहे. लॉंगांना क्षेत्ररक्षक तैनात, एक धाव पूर्ण केली जाते, दुसरी धाव थांबवलं जाते आणि एका धावेने धावसंख्या पुढे सरकेल. धावसंख्या होते 8 धावा पाहायला मिळते. पहिलं षटक अजूनही आपल्याला प्रगतीपथावरती शुभम याचा पाहायला मिळते. आपण पाहतोय एकूण फेकले गेलेले चेंडू आपण 4 चेंडू झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत.
आणि आता झालेल्या नाणेफेकीमध्ये होडखाड बौद्धवाडी संघाच्या पक्षामध्ये नाणेफेकीचा कौल गेलेला आहे. कृपया होडखाड बौद्धवाडी संघाचे जे कोणी कर्णधार असतील त्यांना विनंती आहे की आपण, आणि हा जातो सीमारेखे पार षटकार, डिब्बे में डिब्बा डिब्बे में केक, डिब्बे में डिब्बा डिब्बे में केक, घुटना टेक सिर्फ षटकार देख, घुटना टेक सिर्फ षटकार देख. आणि या सामन्यातील हा पहिला षटकार होडखाड वरचीवाडी संघाचे खेळाडू गणेश याच्या बॅटमधून निघालेला हा पहिला षटकार. नक्कीच होडखाड वरचीवाडी संघाचे जे कोणी क्रिकेट प्रेमी YouTube live स्पर्धा पाहत असतील नक्कीच त्यांना आनंद होत असेल. अनेक कमेंट्स देखील या ठिकाणी आलेल्या असतील. पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात होत आहे आणि जर घोणसवणे संघाला विजयाकडे वाटचाल करायची असेल तर असे मोठे मोठे फटके मारण्यापासून होडखाड वरचीवाडी संघाला रोखावं लागेल. पंचांकडे अपील करताना बघूया पंच. आणि मगाशी झालेल्या नाणेफेकीमध्ये होडखाड बौद्धवाडी संघ हा नाणेफेक जिंकला होता आणि त्यांनी सर्वप्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारलं आहे. कृपया आपण तयार राहायचं होडखाड बौद्धवाडी तसेच सेरवली पाटीलवाडी संघाला देखील विनंती आहे की आपण आपल्या पुढील मॅचसाठी आपले सलामीचे फलंदाज तयार ठेवायचे आहेत. पुन्हा एकदा चेंडू बघूया. अतिशय सुंदर रीतीने फलंदाजी करतायत ते होडखाड संघाचे खेळाडू. धावसंख्या झाली ती 14, सॉरी 15.
गरज आहे आणि आता मात्र ह्यांना मोठं एक भेदक आणि टिचून गोलंदाजी करणं फार गरजेचं आहे. आपण पाहतोय 2-1 विकेट माघारी परतला. राहुल आणि अक्षयची ही जोडबोळी आपल्याला पाहायला मिळते. गणेश आणि अक्षयची आपल्याला जोडबोळी पाहायला मिळते मैदानामध्ये. गोलंदाज येतोय संदीप. संदीपला थोडंसं अगदी आता संमिश्र गोलंदाजी करणं फार गरजेचं आहे, विचारपूर्वक करावी लागणार आहे. थांबावं रोखून ठेवावं लागणार आहे फलंदाजाला. आकोटप्याचा चेंडू, हो हो हो, सुरेख अप्रतिम डिलिव्हरी पाहायला मिळते. दाद द्यावी इतका सुंदर चेंडू आपल्याला पाहायला मिळाला. हीच गरज आहे खरे आपल्या संघाला. आपल्या संघाला जर विजय मिळवायचा असेल तर हे थांबवणं फार गरजेचं आहे. अवघ्या 5 धावांचं गरज आहे. मित्रांनो, कोणालाही कधी कमजोर समजू नका. क्रिकेटमध्ये तर मुळात समजायचंच नाही आहे कमजोर, कारण मित्रांनो तुम्ही जर अंधारामध्ये हरवलेला हिरा शोधायचा असेल तर 10 रुपयाची मेणबत्तीच कामाला येते, म्हणून कोणीही कोणाला कमी समजायचं नाहीये. हा संदीप देखील महत्वपूर्ण चेंडू हाताळतोय, षटक हाताळतोय, सुंदर कमबॅक केलंय. जे पुनरावृत्ती जी खराब नजारा पाहायला मिळाला गोलंदाजीचा शुभमचा, त्याला थोडंसं भेदक मारा आपल्याला या षटकामध्ये पाहायला मिळतोय संदीपकडून. पहिला चेंडू निर्धाव, तदनंतरचा चेंडू देखील आपण निर्धाव पाहतोय. वारंवार बॅक टू बॅक निर्धाव चेंडूची सांगता होताना पाहायला मिळते. थोडंसं प्रेशर येऊ शकतो वरचेवाडी संघाकडे. मोठा फटका, हो पुन्हा एकदा स्लोवरचा चेंडू होता. सुंदर टाळ्या वाजवा या गोलंदाजासाठी, कारण अडचणीच्या काळामध्ये संघर्षाचं जे आपल्याला पाहायला मिळतंय, संघर्ष पाहायला मिळतोय ना, ते फार महत्त्वाचं असतं. मित्रांनो, तुम्ही राजा म्हणून जरी जन्माला आला असाल, वाघ म्हणून जरी जन्माला आला असाल ना, तरी स्वतःचं स्वराज्य आणि राज्य निर्माण करायचं असेल ना, तर स्वतःला संघर्ष हे करावंच लागतं. आणि ते संघर्ष आज या घोणसवणेवाडी या संघाचा हा गोलंदाज करताना पाहायला मिळतोय. टिचून आणि भेदक मारा करतोय. समीक्ष गोलंदाजीचा नजारा. आगोटब्याचा चेंडू होता पुन्हा. मित्र, इथं फुटवर्क पाहायला मिळत नाहीये. मित्रांनो, जसं आपल्या मोबाईलमध्ये नेटवर्कची गरज असते ना, तसे क्रिकेटमध्ये फुटवर्कची गरज आहे. या फलंदाजाकडे आपल्याला फुटवर्क पाहायला मिळत नाहीये. त्या जागेवरून खेळलं जात आहे. एक आपण पाहतोय की तुमच्याकडे चेंडू येणार नाहीये, चेंडूला तुम्हाला शोधावं लागणार आहे, चेंडूला स्पर्श करावा लागणार आहे, तरच बॅट आणि चेंडूचा संपर्क होऊ शकतो. इथे वारंवार निर्धाव चेंडूची सांगता थोडंसं आशेचं किरण आपल्याला पाहायला मिळतंय. जसं सूर्य मात्र वरती सूर्योदय होताना पाहायला मिळतोय, तस तसं एक आशेचं किरण निर्माण होताना पाहायला मिळतंय या सामन्यामध्ये. सलामी लढत थोडीशी शांत असली तरी एक महत्त्वपूर्ण रोमांचक होईल असं वाटतंय. बॅटची कडा क्षेत्ररक्षक तैनात, कोणतीही चूक नाही, कोणतीही मिस्टेक नाही. जाल में मछली फंसी, वापस लौटना पडेगा. बॅक टू the pavilion, विकेटचं पतन.
संघ देखील सामन्यामध्ये कमबॅक करत आहे. बघूया कशा प्रकारे अजून गोलंदाजी करतो तो घोणसवणे संघ. आणि या दुसऱ्या षटकातील मला वाटतं अजून एक शेवटचा चेंडू शिल्लक आहे.
खरंच पूर्ण या टेनिस क्रिकेट विश्वामधील आणि ग्रामीण टेनिस क्रिकेटमध्ये एक निर्धाव षटक टाकण्याचा, मेडन ओव्हर टाकण्याचा मान या संदीपला मिळू शकतो.
नक्कीच पाहूया आपण हा मान संदीप आपल्याकडे घेऊ शकतो का?
आणि
शेवटचा चेंडू.
प्रत्येक सामन्याला देखील मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार आहे, त्यासाठी टी शर्ट प्रदान केली जाणार आहे. श्रीराम चषक 2025 हे पर्व येथे दुसरं पर्व आपल्या भेटीला आलेलं आहे. कित्येक महिने आपण याची चर्चा करत होतो, फोनवरती कॉल करत होतो, नियोजन करत होतो, मीटिंग्स घेत होतो आणि तो क्षण आज आपल्याला याची देही याची डोळा पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा संदीप गोलंदाजी मार्कवरती चेंडू फेकलाय. हो, खराब खराब, थोडस सुंदर क्षेत्ररक्षण, क्या बात आहे. आणि इथं धावबाद होईल का पाहतोय, पण नाही, दोन धाव पूर्ण. थोडस समीकरण बदलतंय, 6 चेंडू आता 3 धावांची गरज.
आणि नक्कीच प्रत्येक मॅचमधील सामनावीरसाठी जी टी शर्ट स्पॉन्सर केलेले आहे ते सौजन्य श्री प्रवीणजी देवले, अक्षयजी देवळे, महेशजी देवळे, अभिषेकजी देवळे, मनेशजी देवळे तसेच गणेश देवळे आणि आदेश देवळे, त्याचप्रमाणे आयुष देवळे या सर्व व्यक्तींकडून ही टी शर्ट या ठिकाणी प्रत्येक सामन्यातील सामनावीरासाठी स्पॉन्सर केलेला आहे. तरी श्रीराम क्रिकेट क्लब पन्हाळजे रामवाडी त्यांचे शतश ऋणी आहोत, ऋणी आहोत. धन्यवाद, धन्यवाद.
ज्यांनी ज्यांनी या स्पर्धेला आर्थिक स्वरूपात असू दे, वस्तू स्वरूपात असो, ज्यांनी ज्यांनी सहकार्य केले त्यांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करेन, कारण तुमच्याचमुळे या स्पर्धेला एक वेगळा रंग, एक आनंद उत्सव आपल्याला पाहायला मिळतोय. आणि तोच आनंद उत्सव श्रीरामाचा जय जयकार एकीकडे आणि अनेक श्रीराम या मंडळाकडून अनेक उत्सव आपण पाहतो. श्रीराम नवमीचा देखील आपण पाहतो, उत्सव पाहतो दरवर्षीप्रमाणे. आता पाहूया 6 चेंडू 3 धावांचे आणि रवी गोलंदाजी मार्गावरती पाहतोय. महत्वपूर्ण स्वतः कर्णधार देखील रवी कित्येक वर्ष आपल्या संघाची धुरा सांभाळतोय रवी. आणि रवी देखील अनेक उत्कृष्ट गोलंदाजाचा मानकरी दिले, अनेक स्पर्धेमध्ये किताब आपल्या नावावरती केलेला हा रवी एक अनुभवी खेळाडू रवी आपल्याला पाहायला मिळतोय. पहिला चेंडू फेकेल, कुडलेनवरचा चेंडू उठवला हवेमध्ये जातोय का आणि खरपूस समाचार आक्रमण, गोल्डन षटकार आणि येतोय विजय साकार होतोय तो होडखाड वरचीवाडी संघ.
होडखाड वरचीवाडी संघाने या ठिकाणी विजय प्राप्त केले आहे. विजयी संघाचे श्रीराम क्रिकेट क्लब पन्हाळजे रामवाडी तर्फे हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि आपणास पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. त्याचप्रमाणे घोणसवणे संघाने या श्रीराम चषक 2025 पर्व दुसरेमध्ये आपला सहभाग दर्शवला त्याबद्दल श्रीराम क्रिकेट क्लब पन्हाळजे रामवाडी तर्फे त्यांना सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी सन्मानित करण्यात येणार आहे. तरी मी संघाचे कर्णधार जे कोणी असतील त्यांना विनंती करतो की आपण हा सन्मान चिन्ह स्वीकारायचा आहे. कृपया त्यांना सन्मान चिन्ह प्रदान.